आयुर्वेद म्हणा किंवा निसर्गोपचार म्हणा, हे आपल्या भारताची पद्धती आहे. ऋषीमुनीपूर्वी मेलेल्या माणसाला सुद्धा जिवंत केलेल्याची प्रमाणं आहेत काही अंशी. संजीवनी जडीबुटी करत नव्हती का? तर एक नवसंजीवनी आज आपण घेऊ आणि धाडस ठेवा. भीती हा सगळ्यात मोठा आजार आहे आणि धाडस हे सगळ्यात मोठं औषध आहे. आणि डिप्रेशनमध्ये जाऊ नका. दुःखावरती सगळ्यात मोठं औषध हसणं आहे, ते आपण घेतलं पाहिजे. आज आपण घेत नाही, हसणं घेत नाही. हसतो पण कुणाला तर काहीतरी चेष्टा केली ना त्याच्यावरती हसतो बघा. कोण पाय घसरून पडला की त्याच्यावरती हसतो. पण साध्या साध्या गोष्टीतून सुद्धा गंमत जम्मत होऊ शकते ना, त्याच्यावरती स्वतः गंमत जम्मत करा. तुम्हाला कोणीतरी येऊन एंटरटेन करावं हे विसरा. तुम्ही किती लोकांना एंटरटेन करू शकता हे बघा, तुम्ही किती लोकांना हसवू शकता हे प्रयत्न करा. तर अशा खूप काही गोष्टी आहेत. आता तुम्हाला केसांसाठी पण सांगतो. केस जर चांगले करायचे असतील, खोबरेल तेल घ्यायचं. प्रत्येकाला वाटते लांब सडक व्हावे, चांगले व्हावे, काळे राहावेत असं वाटत असेल तर खोबरेल तेल घ्यायचं अर्धा किलो. त्याच्यात साधारण ते खोबरेल तेलात जितके बुडतील तेवढे तुम्ही कडुलिंबाची पानं टाकायची आणि हे तेल उकळवायचं. उकळल्यानंतर सुद्धा ह्याला उकळी फुटू द्यायची, ती कडुलिंबाची पानं शिजली पाहिजेत. गाळून घ्या आणि हे तेल तुम्ही आठवड्यातून 2 वेळा लावायचं, रात्री, सकाळी धुवून टाकायचं. आठवड्यातून 2 वेळा बघा, केस गळती टोटली तुमची स्टॉप होऊन जाईल. करून बघा, करून बघा, केस गळती थांबून जाऊ शकते. सगळ्या गोष्टी चांगल्या होणार. केस काळे राहू शकतात, वाढू शकतात, कारण केसांच्या मुळांना ज्या गोष्टींची गरज आहे ते कडुलिंबातून खूप मिळतं. तर कडुलिंबातून आपण त्या गोष्टी करू शकतो. डोळ्यांची काळजी घ्या. डोळ्यांमध्ये सुद्धा आपण हे तेल टाकलं तरीसुद्धा चालतं बरं का. डोळेसुद्धा गार राहतात, छान राहतात. खाऊच्या पानांचं करायला सांगितलेलं आहे, ते करत चला. खूप लोक आहेत आज तिरळे डोळे आहेत, डोळ्यांमध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आहेत, आजार आहेत, तर त्यांनी शेळीचं दूध घालायचं डोळ्यांमध्ये, डोळे छान राहतात. नंबरचा चष्मा कमी होऊ शकतो. खूप लोकांना लागूच नाही म्हणून प्रयत्न करायला काय हरकत आहे. माणसं आजार झाल्यानंतर अटीतटीचा प्रयत्न करतात, साहेब काय पण करवा, किती पण पैसे घ्या, पण आमचा पेशंट जगवा, मर नका तिकडं हातपाय जोडण्यापेक्षा. माफ करा, मी डायरेक्ट बोलतो. मी आता साहेबांना जसं बोललो तसं तुम्हालाही सांगतो. मेलं तर चालतंय, हातपाय जोडून काय करायचं आहे. कुठला आजार होऊ नये याच्यासाठी काळजी घ्या, खबरदारी घ्या.